मग तिच्या मनात काही खोट नव्हती ती अं, तुम्ही नुसतं बोलतच होते तर मग ती एवढी घाबरलेली का बरं होती? घाम फुटला होता पार तिला.
बरोबर.
काय काय म्हणते राधे? अ? आज लय दिवसांनी मोकळ्यात आली आहे ना? ते लय लाजू राहिली का? अगं काय लाज ती? हा, इतक्या दिवस माझ सगळं राहिली. अन कुठे गेलते का इतक्या दिवस खरंच तू? हा, तुला द्यायला येत होता का मावाला? हा, लय फुसकरेच भारी ती तुझं आजकाल लय जोरात आहे का बतावाली. हा, त्या तेव्हा दुसरी लाज होती. अगं मला चारच दाखव. लय गोरीवर आली ग. भाऊ एक पप्पी दे. आहे ना, मजा आहे हो. हा? तो नवऱ्याने लय टेस्ट काय तुला? हा, मग का माव पडते का काय आता ती आहे? झोपायचं का तुला? झोप भाऊ. काय काय वळवळ करते हे भाऊ? ए अगं जा इकडं पसार नको दाखवू इकडं इकडं का काढतो झोपते. बरं मी काय चाव का कुठं? हा जाऊ ना, गप्पा मारू ना. अगं थांब ना. बरं मी काय आणते राधे, लय दिवसांनी भेटली तू, आज मजाच मजा करू आपण. हा बरं का, तुला आज सोडणारच नाही मी. हा बरं का, अ मस्त फुल एन्जॉय करू आपण आज या जांभळी झाडाखाली. हा, जांभळी झाडाखाली बाई कोणी येणार नाही आपल्या. हा थांबव, मला कोणी पळवते माई बायको बायको आली का? बरं मी काय, राधे तू पळ, राधे पळ, माई बायको आली, पळ पळ लवकर, पळ लवकर.
कधीपासून शोधते ह्याला. कोण आहे हा बाई सोबत? कोण आहे हा? कोण गेली ही पळून बाई सोबत? हा बाई सोबत होता. त्याच्या तर आता त्याचा तर जीवच आता घेते नालायकाचा. ओ ओय, कोण होती ती सटवी?
काय कोण
ती कोण गेली ती पळून?
कुठे?
येड घेऊन पेडगावला जाऊ नका, समजलं ना?
ए तो डोक्यात फरक पडला काय?
फरक पडला का म्हणजे? मग कोण गेले ते जांभळी साडी घालून?
जांभळी साडी ते तुला दिसत मला काय दिसणार?
मग माझ्याशी खोटं बोलू नका. इकडे या, या इकडे.
काय तो डोक्यात परिणाम झाला का?
नाही इकडे या, इकडे या.
तो डोक्यावर काही परिणाम झाला का?
परिणाम कसा काय झाला मला सांगा बघू.
म्हणजे
हा, मी आता बघितलं ते कुणातरी पुड्यामध्ये घेऊन आंजरात गोंजरात होते. मी तिकडून बघत बघत येत होती.
नाही नाही, काय झालं, तिच्या शेळ्या चारत आहे आपल्या रानामध्ये.
हा हा मग मग ती शेळी झाली होती काय?
नाही नाही तसं नाही, ती काय म्हणा मला डोकं दुखू राहिलं म्हणा बाबराव, एवढं डोकं दाबं म्हणा. मग ते डोकं दाबून दिलं तिचं.
का बाकी तिला कोणी दिसलं नाही तुमच्या व्यतिरिक्त?
बरं आता इकडं कोण आहे आपल्या रानात सांग बरं?
मग तिला काय पर पुढेच घेऊन बसले काय?
अरे मग आता दिलं डोकं दाबून, काय झालं डोकं दाबलं? हातावर नाही का रोज दाबितोय?
काय शेळी होती का तिला गोंजरायला? हा,
अगं शेळ्या तिकडे चरत होत्या तिच्या.
मग दुसरं तिला कोण नव्हतं का?
आता इकडं कोण आहे सांग बरं? आपल्या रानामध्ये मीच येतोय ना, तोच मला पाठवलं रानात जा.
तुम्ही ना माझ्याशी खोटं बोलू नका, समजलं ना? नीटवाणी सांगा ती कोण होती ती भवानी?
ती राधी होती, राधी.
राधे?
हा
आणि ती तुमच्या पुढ्यात काय करत होती? खेळत होती काय तुमच्या पुढ्यात?
कोणत्या पुड्यात? पुड्या मा पुड्यात का होती? मांडीव डोकं टेकिल होतं. मग ते म्हणा बाबा मारले डोकं दुखू सुटलंय, एक तर कोणी गोळ्या औषध आणायला कोणीच नाही.
हम्म हम्म
म्हटलं बाई गडबड देतो तो डोकं दाबून, मग दिलं डोकं दाबून, तेवढ्या तू आली अवदासा,
हा मग तिचा घस हा तिचा घसा पण दाबायचा ना. हा हा तुम्हाला लाज वाटत नाही?
तुझ्या आईची अवदासा तो काय? हा
मला अवदसा बोलता आणि तिला पुढ्यामध्ये घेऊन झोपता, शरम तर कशी वाटत नाही तुमच्या बायकाला?
ओ चंपा मावशी, काय हो?
हा ये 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 ये, बरं झालं ये.
अहो, काय झालं?
थांब, तुझी आता इज्जतच घालवते, थांब.
अहो एक बाई अशी पळताना घाबर घाबरली होती पार, निळ्या साडीवाली होती बघा, निळ्या जांभळ्या साडीवाली.
हो हो, यांची ठेवलेली बाई होती ती, है ना? ठेवलेलीच होती ना?
काका तुम्ही ठेवली बाईला?
इकडे इकडे तू कुठं कुठं दिसली तुला?
इथं घामाघूम झालेली होती ती, पार घाबरलेली होती.
घामाघूम?
हा
तू कुठं होती? तू कुठं होती?
मी इकडे रानात चालली होती कामासाठी, थोडं थंडीच्या अगोदर जाऊन यावं म्हटलं, तर ती बाई दिसली.
हा
म्हटलं काय झालं इकडे बघितलं तर तुमच्या दोघांचे भांडणं चालू.
काय
पहिले मला हे सांगा, ती घामाघूम झाली का?
तिचं डोकं दुखत पडलं, तिला काय येणारच ना.
तिला घाम आला कसा?
आणि मग उष्णता
मग तुम्ही नक्कीच काहीतरी केलं है ना? तुम्ही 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 झक मारत होता तिच्यासोबत.
तिला काय डोक्यात फरक पडला काय? तो आज ठाकरे बरं सांगतो हा नीट बोल जरा.
काका तुमचं लफडं आहे का तिथं त्यांच्याशी?
नाही वय वैशू नाही काय नाही
तू नक्की बघितलं तिला घाम आलेला?
हा खूपच अशी घाबरली होती ना, अशी पुसत होती.
वैशू काय झालं ऐक काय?
पुसत होते?
हा
अहो तिचं डोकं दाबून दिलं वैशू आणि तिला
मला वाटलंच काहीतरी गडबड आहे.
म्हणजे तुम्ही माझ्याशी गद्दारी करताय, विश्वासघात करताय बायको बरोबर.
मी फोटो पण काढला, मी फोटो पण काढला.
काच
लाज नाही वाटत का तुम्हाला?
हे बघा त्या बाईचा फोटो काढला.
काच फोटो काढले तो?
ओळखीची वाटली ती, ती ठकी सारखी दिसत होती.
हा?
काय हे, काय हे सांगा ना.
काय
हा काय हे मला सांगा, ती काय दाखवते मला?
काय काय फोटो दाखव दाखव मला दाखव पाहू.
हे बघा ही निळ्या साडीवाली ती ठकी सारखी दिसते मला ती.
हा ठकी सारखीच आहे ना ती. कोण होती ही?
कोण
ही कोण होती? राधी होती, राधी.
राधी?
हा राधी होती, तुम्हाला माहिती का?
का मावशी ती राधे कोण आहे?
तिच्या शेळ्या चरत आहे, शेळ्या चरत जात ती चालली होती घरी.
पण तिला घाम आला का? आणि
बघा तुमच्यासाठी दिवस रात्र स्वयंपाक करता, कामाला जाता आणि तुम्ही असे लफडे करता इथं.
त्याची लाज वाटत असेल तर ना इथे म्हणजे थेर करता का तिला मांडीमध्ये घेऊन तिला काय काय करत होते ते?
शी
तुम्हाला शरम कशी वाटली नाही? एवढी पोरगी आहे
बाबूराव
ए तोंड सांभाळ तुला सांगतो, एका रट्ट्यात मारेल तुला आता.
तुमची. तोंड तुम्ही सांभाळा, सम- तुमच्या हे असे फालतू धंदे करत बसत नाही कुणाला असं उरावर घेऊन, समजलं ना?
हा एक कर मग, मी उद्या मग राहणार जाणार नाही, माय मी घरी राहायचंय, तू ये जाय रानामध्ये.
हा हा मग घरामध्ये प्रकरण चालू करा, मग घरामध्ये बसून.
हा काही डोकं ते.
काका मी किती इज्जत देत होती तुम्हाला आणि तुम्ही आता हे आता मी
ए पुरी ए तो डोक्यात काही फरक पडला का?
मग कसलं ती ती पोरगी कशी अशी पळत सुटली, तुम्ही काहीतरी झालंच असेल तुमच्यात.
मग तिच्या शाळा एखाद्या मालात गेल्या असेल, हा तिला गोडी लायत असेल कोणतरी, म्हणून ती जोरात पळत गेली असेल. हा
हा जोरात पळत गेली बरोबर.
मला तर वाटलं नव्हते बाबूराव काका असे असतील.
तुला माहितीये का, मी जेव्हा तिथून आली ना, त्यांचं अंजारणं गोंजारणं ह्याव त्याव चालू होतं.
हा
मग बोलले माझी बायको आली, माझी बायको आली, माझी बायको आली, आणि ती पटकन पळून गेली अशी ती.
कधी?
तुम्हाला
हा का?
हा मग तुमची काही चुकी नव्हती, तुमचं लफडं नव्हतं, मग ती पळून गेलीच का मला सांग?
शोभतं का या वयात शोभतं का?
अगं तिच्या शाळा गेल्या शाळ्या.
शेळ्या गेल्या, मी आल्यावर शेळ्या जायला पाहिजेत का?
आता तू तुला कोणा पाहिलं तू आली म्हणून?
हा तुम्ही तर पाहिलं होतं ना मला.
मी पाहिलंच नाही तू आक.
हा मग तुमच्या मनातच खोटे.
पण मी म्हणते तुमच्या घरात आता एक महिन्यावर लग्न आहे, मला वाटलं ते काम चालू असतील, त्याच्यावरून काहीतरी चालू असेल.
खोटारडा माणूस आहात तुम्ही. बाई ते लग्न त्यांचं नाही करायचं, यांचं आता लग्न करायला उभं करणार आहे नवरदेव म्हणून. हा जवानी आले ना आता लय भर भरून अशी वाहते खालून वरून, तर तेच आता तेच लग्न करूया आता आपण तुमचं तर राधी बरोबर.
मावशी तुम्ही किती छान सांभाळता, किती प्रेम करता, पण हे काका असले का वागतात ते?
हम्म तेच तेच
शी,
ए पुरी या काय दोन नको लावू सांगू बाबा ऐकूला.
माझं माझं नशीबच फुटकंय माझं, काय बोलणार,
हा?
हे यांना द्या सोडून आता.
काय तो डाक्यात फरक पडला काय?
सोडूनच द्यायला पाहिजेत.
मग काय उपयोग आहे असं नवऱ्याचं सांगा बरं.
बघ आता तूच बघ.
मला वाटलं लय काका चांगला, एवढा मावशीने एवढं सांभाळतो, लय छान आहे, इतकं व्यवस्थित आहे सगळं चालू.
हम्म हम्म
आणि तिला काय काय पडलं तिला?
महिनाभर तुमच्या मुलीचं लग्न आहे आणि तुम्ही हे करता ते शी.
हम्म
नाही नाही तू आता विचार बरं तो बा- आजीला अ, काय कमी पडलं?
हा काय कमी पडलं म्हणजे? नाही मला सगळं काही जरी दिलं हो.
ये बाय तिला दिवसाला खायला देतो, परत रात्री जे लागलं ते देतो, काय कमी होईल?
हा बाकी बाकीचे देतच नाही हो, देतच नाही बाकीचे, फक्त तुम्हीच देता बायकोला भरभरून
हा हा
अहो माझा नवरा ते एवढं चांगलं आहे ना, तो तू सगळं दिवस रात्र मला सांभाळत राहतो, सगळं व्यवस्थित.
खायला.
मला जे पाहिजे ते साड्या दररोजच्या दररोज जरी म्हटलं ना तरी आणून देईल माझा नवरा.
ऐका बघा
मग आता ही साडी कोणा गेली तिला विचार बरं, कोणा गेले?
कोणी घेतली म्हणजे ही माझी माहेरची साडी. हो जरा नीट जरा डोळे फाडून बघा.
बाई म्हणजे तुम्हाला बाहेरच्या साड्या आहे का?
हो वर्षाला एक साडी असते फक्त दिवाळीला.
तू एकच साडी घेऊन घेऊन नाही देत का? अहो कशाला घेऊन देईल हा माणूस, एवढं बाहेर लफडे असल्यावर कशाला तुम्हाला घेऊन देईल?
हम्म हम्म
मग बाहेर त्याला घेऊन देतो का मी?
काय आता सांगतात, एवढी भारी साडी होती त्या बाईची, आ- तेवढी अवकात बी नाही तेवढी साडी घ्यायची.
बाहेरच्याला देणार असेल ना. काय बोलतेस?
हा
म्हणजे तुला तुला राधे हलकी वाटते का?
काय ती छेड्या ती ती- तिच्याकडे काय राहतं पाच पन्नास
तिचा नवरा प्रेस तिचा नवरा प्रेसला कामाला आहे.
नाही नाही नाही
काही सांगते बाप्पा रे, कसला प्रेस मधला तो,
हा
राधे हलकी म्हणजे रा, राधे काय जड आहे का?
नाही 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 अगं हलकी म्हणजे तिच्या का पैसा पाणी नाही का असं म्हणतो मी?
तुम्ही कसं असं बोलता मग? राधे हलकी आहे का?
तिच्या का पैसा पाणी भरपूर आहे.
काय अवकात नाही तिची, इकडूनच पुरवलं जात सगळं.
तिचा नवरा प्रेसला कामाला आहे आणि ती शेळ्या वळी ती.
अहो
हा
बरोबर ते आता घेऊन बसला होतात ना गोद मध्ये, तुम्हाला कळलं असेल ते हलकी आहे का जड आहे ते.
अहो मावशी मी तुम्हाला सांगू का, पहिले तिच्याकडे एक रुपया नव्हता घरातील, खायला नव्हतं.
हा
आता कसं तिची एवढी प्रगती झाली काय माहिती, म्हणजे तिच्या घरात फ्रीज वगैरे सगळं आहे- आलंय.
हम्म
अगं मग तिच्या का शेळ्या आहे ना, ते बकर झाले का ओपी ती बोकडे ये.
वा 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 तुमची तर आरती करायला पाहिजे आरती.
एवढं काय येत नाही बकऱ्यावरून, त्यांचं घरातलंच होत असल.
हा अगं विचार कर, सगळं त्यांना घरातलं माहिती आहे, आरती करते तुमची आता आरती.
कसला असं नवरा तुम्ही द्या सोडून जाऊ द्या.
हम्म मग तिचं तुम तुमच्या दोघांचं लफड आहे.
अरे पुरणे काय आग लावून दिली की काय माहिती.
आग लावायचं का आता, डोळ्यानं बघितलं आम्ही तुमचं लफडे. जा द्या बाई सोबत लग्न करा आधी, मावशी जाऊ दे तिकडं, आता मावशी दुसरा नवरा पाहून देते मी.
तो का
माझंच नशीब खोटं, मी एवढं प्रेम करून काय सोडा मला, हात नका लावू मला.
ए रडू काय येड बाय कर. अरे बा काहीच नाही, बा काहीच नाही, आवर येड बाट कर.
नीच माणूस आहात तुम्ही, नालायक माणूस आहात एक नंबर, समजला ना?
ए नीट बोला बाय, फणा फणा लावला.
हा तिला लावायचं ते घेतलेलं ते उरावर बसून तिला घेतलेली ते जड आहे की हलकी आहे ते माहिती नाही.
हा हा ये बाय रट्ट्यातच मारीन.
माझं नशीबच फुटकं देवा, असं नालायक नीच माणूस मला
हा
मी तुम्हाला दुसरा
भेटला.
ए, काय काय काय
नवरा बघून देते, जाऊ दे याला सोडून द्या.
हा बघितलं बघ, हा मला मारताय का?
काय माहिती काय माहिती
नका मारू
बघ बघ
काय माहिती काय माहिती
त्यांना, नका मारू त्यांना,
बघ मामा, तुला मामा चांगला
तू?
मारू नका.
वाटतो ना?
काका
हा?
बघ किती गुणाचा आहे बघ मामा, बघ.
नका मारू, काका नका मारू.
काय म्हणते तू?
हा किती गुणाचा आहे बघ मामा.
मी नालायक आहे,
मा काका
हा मग घ्या तिला, घ्या तिला अजून,
मी नालायक आहे.
काका
जय.
घ्या ना तिला, घ्या घ्या तिला.
थांबा ना काका, तुम्ही माझ्यासारखा ना, अहो तुमचा जीव जाईल, तुम्ही माझ्यासारखा त्या बा- त्यांचा का बरं जीव घेताय?
हा? हा?
तुम्ही लफडे करायचे, त्यांना मारायचं, तुम्हाला शोभायला
हा?
बघ तर.
पाहिजे.
हा म्हणजे चोर चोर वर शिरजोर.
हा.
हा शरम नाही वाटत काय?
शी काय थेट आहे.
तुला काय काय पडलं बाकून? काय काय पडलं?
दिलंच काय मला कमी पडेल?
हा?
काय दिलंच काय मला?
दिलं रे तुला काय काय पडलं बाकून तुला?
हा काय दिलंच नाही मला तर कमी काय पडेल?
मावशी तुम्ही थांबा ना, थांबा ना तुम्ही दोन मिनिटं.
हा
काय चालू आहे तुम्ही दोघांचं? एकमेकांनी ते मारायला सुटले, जीव घेणार आहे का तुम्ही दोघं एकमेकांचा?
मग काय मला बोलतात मी काय कमी करू दिलंय म्हणून?
अरे बाई काय भाव संशय खाती?
संशय
हा?
संशय का- आता इथं मी बघितलं, मी स्वतः मी एव्हिडन्स आहे, मी बघितलंय गोष्टी,
खाते. हम्म सबूत सबूत. अगं त्याला इंग्लिश कुठे येतंय?
मी बघितलंय त्या गोष्टी, बोलले ना मी बघितलंय.
हा
मी त्यांना मी त्यांना हे करून दिले की हा खरंच लफडे यांचं.
हम्म
मग तिच्या मनात काही खोट नव्हती ती, अं, तुम्ही नुसतं बोलतच होते, तर मग ती एवढी घाबरलेली का बरं होती? घाम फुटला आता पार तिला.
बरोबर.
काय झालं ऐका, तिच्या शेळ्या तिकडे चरत होत्या,
हा हा हम्म
हा
मग तिला वाटतं माझ्या शेळ्या दुसऱ्याच्या मालात जातील ना,
हा
हम्म पळत सुटली, मला बघून पळत सुटली ती धावत, समजलं ना?
म्हणून ती पळत सुटली.
ते पण घाबरून. म्हणजे काहीतरी तुमचं चालू होतं ना, तिला कुठं कुठं बाम लावत होते, कुठे कुठे डोकं दुखत होते ते पण सांगा, म्हणजे कळेल.
हम्म तुम्ही स्वीकार करा तुमचं लफड आहे, स्वीकार करा तुम्ही.
ए बाय मी ना काहीच करेल नाही, तुला सांगतो बोई म्हणून साप बडू नका जरा, काही नका डोक्यावर परिणाम करून घेशील तू बरं.
हम्म नाही जवानी तुम्हाला चालेल, एवढे सगळे केस आता पिकले तरी जवानी आली, जरा सांभाळा जरा स्वतःला.
हा
सांग जरा सांग.
काका तुम्ही आता घरचं दारचं तुमच्या पोरीचं लग्न आहे ते द्यायचं सोडून तर लफडे करत फिरू राहिले
हा या बायकोने मारी पार इज्जत घालवली ग खरंच.
माझं नशीबच खोट आहे ग, असा माणूस
का?
हा हा
मला, नीच माणूस मला भेटला.
तुम्ही नका ना रडू, रडू नका, जाऊ द्या,
हा ना? ये बाय बाय रडू नका, तुला एक सांगतो. हा तुला काय कापलं नाही माझ्या इकडं.
शांत बसा दोघांनी.
काय कापलं नाही मग काप, मग काप, काप
काय
हा
ना, काप काप, कापायचंच बाकी आहेस, काप.
हा
मी पण ठार मारीन मग, बघ मला कापणार तर तुम्हालाच मी मारणार, बघत राहा.
कोणला कोणला कोणला? ये बाय दांडा काढला.
दांडा काढेल मग मी पण, मी मी पण काढेल मग मोठी काठी, बघा तुम्ही लक्षात ठेवा, मला धमकी देऊ नका.
हा हा ना बरं बाय चपे, बाय चपे. बरं तू म्हणते ना जा असं तसं, बरं आता एवढं पुढं काहीच करणार नाही वाकून. हा
मग तुम्ही नीट राहणार ना आता? लफडे लुडे ती ठकी झाली, ही कोणती राधी आता ही झाली, आता आता नका, आता शांत बसा, आता जावायचं बघा आता फक्त.
ए वय सांग. हा सांग. नाही आता विषय सोडून देतो आता जावाई. हा
तू शपथ घ्यायला लाव पहिले त्यांना अगोदर.
शपथ घ्या तुम्ही.
तू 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 ते राधेचीच घ्यायला लाव, ती राधे गेली ना, ती नालक भवानी तिचीच घ्यायला लाव शपथ.
नाही तिचे काय घेऊ, तिचे काय घ्यायचे आपण?
बघितलंस? अरे देवा,
मी मा बायकोची मा बायकोची घेतो ना.
हा तिच्यात एवढा जीव आहे, तिच्यात एवढा जीव आहे म्हणून तुम्ही शपथ नाही घेते.
का बघ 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 माझ्या माझ्या जीवावर उठल्यात.
बरोबर आहे, बरोबर आहे, तुम्ही राधेची शपथ घ्या आता.
अगं तसं नाही, मा चेपीला सोडून मी आता कुठे जाणार नाही बस.
हे बघ काका म्हणताय आता तुम्ही नाही का ना अं, घरात जाऊन आता तुम्ही
हा माई
मग ते
सॉर्ट आउट
चेंपी. हा माई चे अबाय शपथ घेतो, माय चेंपी सोडून मी कुठं कसं पाहणार नाही.
भवानीचीच घेऊ देत ना शपथ. बघितलं म्हणजे म- मी मेली तरी चालेल, ती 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 नको
अरे नाही मारायची तू. ए
घरात जाऊन
मरायला.
बाय तुला एकच सांगतो.
आता भांडणं मिटवा आता, बस झालं.
हा आता एवढं पुढं काहीच करणार नाही मी बस.
हम्म
तुम्ही चुकी करून करून हात तुम्हीच उगारतात ते.
ते काय सगळं करून मोकळे झाले नाही, आता मी काहीच करणार नाही म्हणे.
हा
बरं नाही करणार काहीच. आवर चल मी काय चल या बोरं खाऊ या.
बोर हम्म पोरं काढायची होती तिच्या बरोबर.
हा या. अरे ये चंपे, चंपे तुला बोर, तुला लय बोर आवडत आहे ना?
ना तिला पो पोरं बोरं देत होते काय पोरं काढण्यासाठी?
हा अगे काचे कायच काय बोई म्हणून साबाडस काय म्हण कायचं काय चाल ये बा या.
सांग घरी जाऊन हे कर.
घरी जाऊन बरोबर तुझी बोरं काढते बाहेर, थांब.
हा बोरं खायचं नाही का तुला?
काय नाही. हम्म
द्या
या ना.
जातो का हातवर?
एक एक बोर द्या बरं तिकडं.
अगं घ्या ना, धरा ना मला, धरा ना.
तुमची उ- उंची जात नाही का तिथे?
अगं हात पुरा ना मला, धरा घ्या थोडा फांटी वाकवा खाली, तिला दे चंपीला.
मला नकोय बोरं पिरं.
अगं इकडे ये.
हम्म, तुम्हालाच पोरं काढायची आहेत ना तिच्यासोबत, तर ती जा तिच्यासोबतच बोरं तिला खायला घाला आणि पोरं काढा जा. मला नको बोरं भर तुमची.
आईला लय बोलत गाडची तू ना, कधी माया कोणाची चुकवत नाही आणि नेमकं तू कोण कोण आज आली.
मग तेच ना, किती पण.
जाऊ दे आता, तुम्ही दोघं भांडू नका, तर घरी जाऊन ये ना तुमचं कामाचं बघा आणि मिटवा आता ते भांडणं.
हम्म. हम्म.
आता सोडा तुम्ही ती गर्लफ्रेंड, किती गर्लफ्रेंड बनवता काय माहिती.
ए चल नको येडपण करू, चल
मला नाही यायचं कुठे.
चल आता घरी चाल आता.
हात नका लावू मला.
ए घरी निघ, निघ घरी निघ.
चला मी जाते, चला तुमचे भांडणं मिटवा.
ए वैसे चाल.
नाही नाही मी चालली आता इकडे रानात जायचंय मला.
माझ्याशी बोलू नका बिलकुल पण.
हा निघ.
हम्म. बाहेर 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 लप हा बाहेर लपडी करता का तुम्ही?
संध्याकाळी पाहत तो काही आता नाही, संध्याकाळी पाहतो हा
हा बायको असून घरामध्ये लाज नाही वाटत का?
तू चला, तू संध्याकाळी पाहतो.
हा संध्याकाळी मी पण बघते.